काय पटतं का? पटलं तर टाळ्या वाजवा. मला ज्यावेळेस तुम्ही टाळ्या वाजवता ना तेव्हा मला वाटतं की हा तुम्हाला कळलं, हे कळलं. आणि जेवढा तुम्ही टाळ्या वाजवता तेव्हा आनंद होतो ना, त्याच्यापेक्षा खूप मोठा आनंद कधी होणार जेव्हा मी लॉन्च करते. कळलं? जेव्हा तुम्ही काम कराल घरी आणि जेव्हा तुम्ही कामाचा मोबदला घरी तुमच्या घेऊन जाल. हे चांगलं काम की वाईट? चांगलं आहे की वाईट? चांगलं आहे ना? बरोबर. आता तुम्ही एक दिवस दांडी मारली, तुम्हाला पैसे देतात? <laughs> तुमच्या तुम्ही जर तुमचे हजबंड असतील, नवरे असतील घरी, बरोबर आहे, किंवा मुलगा असेल तो काम करत असेल, एक दिवस घरी बसला, त्याला पैसे मिळतात नाही ना? मग त्याच मेहनतीने जो तसा काम करतो त्यालाच तसा मोबदला दिला जाईल. कळलं? आणि ते पण तुमच्या घरी काम आहे. हे घ्या, हे प्लस पॉइंट आहे तुम्हाला. बाहेरच्या बाहेर विकायचं नाही, पोराबाळांना काम करायला लावायचं नाही. मुलं जी आहेत त्यांना म्हणा अभ्यास कर, आणि जे यंगस्टर अशी मुलं मुली आहेत त्यांना बाहेर काम आहे, त्यांना बाहेर पाठवा. त्यांचा इंटरव्ह्यू शेड्यूल करणं हे माझं काम आहे. कळलं सगळ्यांना? All clear? अजून एक गोष्ट, मी कास्टिझम करत नाही. साई मंदिरला जाणाऱ्या येणाऱ्यांना पण जागा द्या. कळलं? हा रस्ता आपल्या बापाचा नाही पण सार्वजनिक आहे सगळ्यांचा. कळलं? त्यामुळे लोकांना पण त्रास होणार नाही तसं जागा द्यायची. आता मी कास्टिझम करत, कास्टिझम म्हणजे काय? हिंदू आहे, मुसलमान आहे, शीख आहे किंवा आगरी आहे किंवा अजून कातकरी आहे, माझ्यासाठी सगळे सारखे. कळलं? ॲज अ ह्युमन बीइंग म्हणजे मा-, माणूसच आहे. कातकरी बायका पण माझ्याकडे येतात, कामं पाहिजेत त्यांना, बरोबर आहे. आज मी एकटीचा विचार केला असता मिळालं असतं सगळ्यांना हे? तुमच्यावर कोणी फोर्स केला की तुम्ही या माझ्याकडे? स्वतःचे स्वतः आलात, पण फोन नंबर मात्र बरोबर द्या. आता या फोनचे पैसे देऊन ठेवलेत नाही ना? बरोबर आहे. या फोनचे पैसे दिलेत नाही. आणि हे जे मी बोलते हे ओरडून बोलते, असं रागाने बोलते असं नाही हा, आवाज गेला पाहिजे, यासाठी समजायला पाहिजे कशासाठी आली आहे. समजलं? कळलं सगळ्यांना? अजिबात बेशिस्तपणा चालणार नाहीये. तुम्ही कुठे होतात? कुठे आहात? मग कुठे आहात? मंदिरात आलेत, बरोबर. या मंदिरात आलात, जे कोणी मंदिरात जाणार असतील त्यांना मंदिरात जायला जागा द्या आणि घरी जायला जागा द्या. कळलं? आणि ज्यांना नाव लिहायचंय त्यांनी नाव लिहायचं, शिस्तीत घरी यायचं. मधली लाईन मधली को-, एखादी महिला म्हटली मी मंदिरात जाऊन येते, तर म्हणावं नंतर मागे उभी राहा, इथे कशासाठी आली आहेस ते काम पूर्ण कर आणि मग घरी जायचं किंवा कुठे जायचं तिथे जायचं. कळलं? कळलं सगळ्यांना? काही प्रश्न? Any doubts? का परत हिंदीमध्ये सांगू? उर्दू?
नको, कळलं ना मराठी? बरं बरं, thank you. आता नाव द्यायचं आणि घरी जायचं, इथे थांबायचं नाही, पैसे द्यायचे नाहीत आणि माझ्या नावाखाली पैसे काढायचं पण नाही ना बाहेर. काढले तर बघतेच. फोनवरती नंबर द्यायचे नाहीत. फोनवरती माझी मावशी आहे, मावशीला पाठव, कळलं? आणि अरे तू हे करायचं नाही, आहो जाओच करायचं. Give respect, take respect. कळलं सगळ्यांना? ओके. नाव द्यायचं आणि जी लहान मुलगी वगैरे असेल तिचं नाव घेतलं जाणार नाही. हे सगळं महिलांसाठी आहे. All clear? काही प्रश्न तुमचे काही ऐकलं तर? ओके. एनी डाऊट असेल तर मला इथेच क्लिअर करा. एकाचा प्रश्न सगळ्यांना उत्तर मी सांगते.
काही आहेत प्रश्न?
समजलं? जास्त विचार न द्यायचा, नाव द्यायचं, कुजबुजायचं नाही. एक बोलली, दोन बोलली, गोंगाट होईल. नाव द्यायचं, घरी जायचं. कळलं सगळ्यांना?
मॅडम, Thank you.
कळलं? Okay, welcome.
टाळ्या वाजवा.